कल्याणमध्ये आता राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad यांचं आगमन झालेलं आहे. खरं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी चिकन मटन विक्री बंदीवर जो आहे तो एक GR काढला होता, आदेश काढले होते आणि त्या आदेशावरून राजकीय वातावरण या ठिकाणी पेटलेलं होतं. सध्या मी आहे कल्याणमध्ये. कल्याणमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण jitendra awhad यांची आता कल्याणमध्ये आपण बघतोय की एंट्री झालेली आहे. jitendra awhad या ठिकाणी आलेले आहे, सोबत त्यांचे कार्यकर्ते आलेले आहे आणि ज्या हॉटेलच्या बाहेर मी उभी आहे त्या ठिकाणी आतमध्ये काँग्रेसने एका पार्टीचं जे आहे ते आयोजन केलेलं आहे आणि या पार्टीमध्ये सामील होण्यासाठी jitendra awhad या ठिकाणी आलेले आहेत.
बहुजन हृदय सम्राट डॉक्टर jitendra awhad साहेबांचा विजय असो! डॉक्टर jitendra awhad साहेबांचा आव्हाड साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. छत्रपती शिवाजी महाराज की बहुजन हृदय सम्राट डॉक्टर jitendra awhad साहेबांचा.
आपण या ठिकाणी बघतोय की jitendra awhad यांचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. कार्यकर्त्यांचा ताफा आपण बघितलं की jitendra awhad या ठिकाणी जे आहे ते हॉटेलमध्ये गेलेले आहे. कल्याण स्टेशनच्या जवळ जय मल्हार हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये jitendra awhad गेलेले आहेत आणि आतमध्ये अगोदरपासूनच काँग्रेसचे अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या मार्फत या पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पार्टीमधल्या मेनूची सुद्धा चर्चा काही वेळापूर्वी सुरू होती. ज्यावेळेला मी याबद्दल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडे विचारणा केली त्यावेळेला त्यांनी आजच्या पार्टीमध्ये सर्व नॉनव्हेज पदार्थ आम्ही ऑर्डर करणार आहोत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. काँग्रेसने या पार्टीचं आयोजन केलेलं आहे. मात्र या पार्टीमध्ये काही वेळापूर्वी जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad हे सुद्धा सामील झालेले आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा या लाईव्हच्या माध्यमातून दाखवते की या हॉटेलमध्ये सध्या jitendra awhad जे आहेत ते गेलेले आहेत आणि सोबत मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी सुद्धा झालेली होती. नेटवर्क जाईल आतमध्ये. आपण बघितलं तर सकाळपासूनच कल्याण डोंबिवली शहरामध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर जे आहे तो बंदोबस्त तैनात केला होता. हॉटेलच्या बाहेर सुद्धा तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आव्हाडांचा ताफा जो आहे तो कल्याणमध्ये दाखल झालेला आहे. सोबत त्यांच्या कार्यकर्ते सुद्धा होते. जेव्हा jitendra awhad या ठिकाणी दाखल झाले त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर जी आहे ती घोषणाबाजी करण्यात आली. आतमध्ये जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते पदाधिकारी उपस्थित आहे आणि या पार्टीचं आयोजन आज काँग्रेसकडून करण्यात आलेलं आहे. सकाळपासून जर आपण बघितलं तर या ठिकाणी काँग्रेस आक्रमक झालेली होती आणि जो खाटीक समाज आहे तो सुद्धा आक्रमक झालेला होता. महापालिकेच्या आवारामध्ये कोंबड्या घेऊन आंदोलक त्या ठिकाणी दाखल झालेले होते, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यानंतर त्यांची धरपकड केली आणि आता दुपारी jitendra awhad काही वेळापूर्वीच कल्याणमध्ये दाखल झालेले आहेत. jitendra awhadांनी सुरुवातीपासूनच या निर्णयाच्या विरोधात आक्रमक असा पवित्रा जो आहे तो घेतला होता. त्यामुळे आता ही पार्टी झाल्यानंतर jitendra awhad नेमकं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आवारामध्ये जाऊन काही त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करतात का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी तुम्हाला दाखवते की हा कल्याणचा परिसर आहे, कल्याण स्टेशनचा परिसर आणि या ठिकाणी जय मल्हार म्हणून हॉटेल आहे. या मल्हार हॉटेलमध्ये सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची जी आहे ती पार्टी त्या ठिकाणी सुरू आहे. आयोजन काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही पार्टी संपल्यानंतर jitendra awhad नेमके कशा पद्धतीनं माध्यमांशी बोलताना या निर्णयासंदर्भात टीका करतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीपासूनच या निर्णयामुळे राजकीय वातावरण आपण पेटलेलं बघितलं. काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा खऱ्या अर्थाने हा सामना रंगलेला पाहायला मिळाला. कारण 1988मध्ये जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते त्याच वेळेला हा आदेश जो आहे तो लागू झाला असं भाजपाचं म्हणणं होतं. तर त्यावेळेला जो आदेश लागू करण्यात आला होता त्या आदेशामध्ये फक्त कत्तलखाने बंद करण्यात यावे असं नमूद करण्यात आलं होतं असं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या GR वरून दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहे आणि आज स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कुणी काय खावं आणि कुणी काय खाऊ नये याबाबत प्रत्येकाचा निर्णय आहे असं सांगत राज्य सरकारनं सुद्धा हात वर केले होते आणि हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे हा महानगरपालिकांनी त्यांच्या अधिकारांमध्ये घेतलेला आहे असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हात वर केलेले आहेत. मात्र फडणवीस यांच्या या कृतीविरोधामध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधून संतापाची लाट उसळलेली आपण दिवसभर या ठिकाणी पाहिलेली आहे. सध्या तुम्ही बघताय की या ठिकाणी कार्यकर्ते हॉटेलच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर आहे आणि आतमध्ये काही वेळापूर्वी jitendra awhad यांनी एंट्री घेतलेली आहे. पोलीस सुद्धा आहेत. सकाळपासूनच पोलिसांनी सुद्धा अलर्ट अशी भूमिका घेतली होती. काही जणांना नोटिसा धाडल्या होत्या, तर काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं. त्याचप्रमाणे कोंबडी सोडण्याचा इशारा जो आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून देण्यात आला होता. त्यामुळे काही पक्षाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी कोंबड्या आहेत का याची सुद्धा तपासणी जी आहे ती पोलिसांकडून करण्यात आली होती. आता jitendra awhad तर कल्याणमध्ये आलेले आहेत, मात्र दिवसभर या निर्णयाच्या विरोधात ते कोणती भूमिका घेतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोसह मयुरी चव्हाण, कल्याण.